हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला चार ते पाच महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले होते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार आणि असे बरेचसे प्रश्न आहे.
हो हा
परंतु तुम्हाला सर मी एक एक प्रश्न विचारणार आणि तुम्ही त्याचं शेतकऱ्यांना थेट उत्तर द्या.
हो
तर सर, सर्वात प्रथम माझा जो प्रश्न आहे तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील आठवा हप्ता ते कधी येणार?
हा नक्कीच. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचं यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा मी कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यावर सुद्धा क्लिक करून तुम्ही आमच्या शेतीच्या माहितीचे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहू शकता.
बरोबर.
तर मित्रांनो, तर तुमचा एक पहिला प्रश्न आहे की नमो शेतकरीचा आठवा हप्ता, कारण की नमो शेतकरीचे आतापर्यंत सात हप्ते आलेले आहेत आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत.
हो.
नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास अठराशे पन्नास कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून आठव्या हप्त्यापोटी वितरित केला जाणार आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर पाहायला गेलं तर दुसरं अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून दिलंय की नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी जवळपास सहा लाख शेतकरी अपात्र केलेत.
हो.
आता ते सहा लाख शेतकरी अपात्र का केले, तर याच्यामध्ये सरकारने सांगितलं की काही बोगस लाभार्थी आहेत.
बरोबर.
कृषी विभागाने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये काही बोगस लाभार्थी आहेत आणि एका कुटुंबामध्ये दोन लाभार लाभ घेत असेल पती किंवा पत्नी, तर दोघांपैकी एकाचा लाभ बंद केला जाईल आणि एकाचा लाभ सुरू ठेवला जाईल असं सरकारने सांगितलेलं आहे.
हं. हं. बरोबर. हो.
आणि ओरिजिनल जे नमो शेतकरीसाठी शेतकरी पात्र आहे त्यासाठी नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना हा हप्ता कन्फर्म येणार आहे.
हो.
त्यानंतर निधी वाढ होणार होती असं चांगलं चांगलं जात होतं, परंतु कुठल्याही नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली नाही.
हं. हं.
नमोचा आठवा हप्ता या राहिलेल्या डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतो आणि नाही जर आला तर जानेवारी महिन्यामध्ये कन्फर्म येईल.
हं.
येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये कन्फर्म नमोचा आठवा हप्ता येईल, कारण की नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचा कालावधी आता संपत चाललेला आहे.
बरोबर.
आणि शेतकऱ्यांना काही कामं करायचे, त्याच्यामध्ये लँड सीडिंग असेल, आधार सीडिंग असेल, केवायसी असेल किंवा शेतकऱ्यांकडे फार्मर I D असलं पाहिजे. ही चार कामे शेतकऱ्यांनी केलेली असावी.
हो.
ही चार कामे केली तरच नमो शेतकरीचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येईल.
बरोबर. आणि सर, शेतकऱ्यांचा दुसरा जो प्रश्न आहे महत्त्वाचा म्हणजे लाडकी बहीणचा प्रश्न आहे की लाडकी बहीणचा हप्ता कधी मिळणार, कारण की दोन महिने झाले लाडकी बहीणला हप्ता मिळाला नाही, त्याबाबत काय माहिती राहणार सर पुढील?
हा नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये, डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये आणि येणाऱ्या जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या दोन कोटी वीस लाख महिलांच्या खात्यावरती हा जे तीन हप्ते एकत्र येणार आहेत. आणि महिलांचा महत्त्वाचा सण, आनंदाचा सण तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर सणाचं मकर संक्रांतीचं या सणाचं औचित्य साधून या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावरती तिन्ही महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत.
हं.
त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या महिला Pm Kisan नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत त्यांना त्यांना मात्र फक्त तीन महिन्याचे मिळून दीड हजार रुपये येणार, पाचशे रुपये महिना येणार, कारण की एक हजार रुपयाचा महिना ऑलरेडी Pm Kisan नमो शेतकरी अंतर्गत ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे त्या घेत आहेत.
हो.
श्रावण बाळ योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांचे हप्ते आता लाडक्या बहिणी अंतर्गत बंद केले जाणार आहेत. ज्या महिला संजय गांधी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात त्यांनाही या योजनेअंतर्गत लाभ लाभ त्यांचा बंद केला जात आहे. ज्या महिलांनी ज्या महिलांचं वय पासष्ट वयोगटापेक्षा जास्त आहे, वयापेक्षा जास्त आहे, त्यांनी फॉर्म भरले होते, अशा महिलांना लाभ बंद केलेला आहे. आणि ज्या मुलींचं वय अठरापेक्षा कमी आहे तरी देखील सुद्धा त्यांनी फॉर्म भरले होते त्यांनाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलेला आहे.
हो.
आणि ज्या ओरिजिनल लाभार्थी आहेत दोन कोटी वीस लाख महिला, त्यांच्यासाठी राज्य सरकारने ऑलरेडी हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास आपण जर पाहिला गेलं तर साडेसहा हजार कोटींची तरतूद केली आहे दोन हप्त्यासाठी.
बरोबर. हो.
तिसऱ्या हप्त्यासाठी अजून तरतूद केली जाणार आहे तीन ते साडेतीन हजार कोटींची आणि एकूण दहा हजार कोटींचा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर वितरित केले जाणार आहेत.
हं. बरोबर सर. आणि सर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे मोठ्या शेतकऱ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, तर ते बी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आले होता की Pik vima कधी मिळणार, तर त्याबाबत सर शेतकऱ्यांना माहिती द्यावी.
नक्कीच आपण पाहतोय शेतकऱ्यांना यंदा दोन ट्रिगर अंतर्गत दोन ट्रिगरच्या आधारावर पीक विमा भेटणार आहे. कापणी अंतर्गत, काढणी अंतर्गत किंवा पोस्ट हार्वेस्टचा पीक कापणी अंतर्गतचा हा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हो.
आता विविध जिल्ह्याच्या अंतिम आणेवारी जाहीर होत आहे, ज्याच्यामध्ये जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यांच्या आणेवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत.
बरोबर.
आणि आणेवारी का महत्वाची असते की बाबा पीक विमा मिळायला मार्ग मोकळा होत असतो, पन्नास पैसेपेक्षा आणेवारी कमी आली असेल तर त्या शेतकऱ्यांना मोठा फायदा फायदा होत असतो त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना.
हो.
आणि आता कापणी अंतर्गतचा काढणी अंतर्गतचा अहवाल जो आहे आता प्रशासनाच्या माध्यमातून विमा कंपनीला लवकरच दिला जाईल आणि जवळपास यंदाचा पीक विमा सरसकटचा मंजूर झालेला आहे. सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा एकूण पाच हजार कोटीच्या जास्त पाच हजार कोटीपेक्षा जास्त पीक विमा यंदाचा शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हं. हं.
सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा मिळणार, कमीत कमी साडेसतरा हजार रुपये तरी पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती आपल्याला स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हो.
त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता याच्या पीक विम्यासंदर्भात काही स्पेशल व्हिडिओ आपण आपल्या कृषी कल्याण चॅनलवर सुद्धा अपलोड केले आहेत, ते सुद्धा शेतकरी पाहू शकतात.
बरोबर सर.
आता हां हम्म.
आणि सर त्याचबरोबर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी जो पॅकेज होता तो पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळाला, परंतु दुसरा टप्पा अद्याप बी शेतकऱ्यांना मिळाला नाही, तर त्यांना काय करावे लागेल सर आता कामी?
नक्कीच राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं. नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन झालं आणि या सात दिवसाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून एकूण पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या आणि त्या पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवण्या मागण्यांमध्ये वीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या अति पुरवण्या मागण्या अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना होत्या आणि त्या वीस हजार कोटींपैकी साडे चौदा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाले असल्याची माहिती सरकारने दिली.
बरोबर. हं.
अद्यापही सहा ते साडेसहा हजार कोटी रुपयांचं वितरण बाकी आहे आणि ते वितरण जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होईल अशी माहिती स्वतः अर्थमंत्री अजित पवार साहेब असतील किंवा कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील यांच्या माध्यमातून दिली किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही माहिती दिली. ज्या ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D नव्हतं त्यांना केवायसी करायला सांगलं होतं, त्यांनी केवायसी करून घ्यावी. ज्या ज्या शेतकऱ्यांची बाकी आहे अशा शेतकऱ्यांनी हे अनुदा हे अनुदान एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे.
बरोबर.
आणि केंद्राच्या माध्यमातून सुद्धा एकोणतीस हजार कोटींचं पॅकेज महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मंजूर केलेलं आहे.
हो.
तेच त्याचं सुद्धा राज्य सरकार काही पैसे ठेवून उर्वरित जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करणार आहे.
बरोबर. आणि सर पुढचा आणि एक आखरी प्रश्न आहे की एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा जो पॅकेज होता त्याच्यामध्ये रब्बी अनुदान म्हणून एक जी आर काढण्यात आलेला होता, तर त्याबाबत सांगावं सर शेतकऱ्यांना, कारण की काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, काही शेतकऱ्यांना मिळाले नाही अद्याप, तर काही कामे करावी लागेल का त्यासाठी?
हा, नक्कीच राज्य सरकारने रब्बी अनुदानासाठी नऊ हजार तीनशे कोटी रुपयांची तरतूद केली होती, कारण की शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी पैसे मिळावेत तर हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरपर्यंत तीस हजार रुपये सरकारने मंजूर केले होते.
हो.
तर याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पैसे भेटले आहेत आणि याच्यापैकी बरंच सारं वाटप बाकी आहे.
बरोबर.
आणि वाटप कोणाकोणाचं बाकी आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आपलं के वाय सी केली नव्हती, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नव्हतं, मग अशा शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत. मग अशा शेतकऱ्यांचे पैसे जे बाकी आहेत त्यांचे पैसे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वाटप सुरू होईल आणि ज्यांच्याकडे फार्मर I D नाही त्यांनी के वाय सी करून घ्यावी.
हो.
के वाय सी केल्याशिवाय त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार नाही.
हं,
त्यामुळे हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर केले पण कमी पैसे आलेत, मग त्यांचं उर्वरित जे अनुदान आहे तर त्या शेतकऱ्यांच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे.
हं.
आणि एकंदरीत हे जे सगळं पॅकेज होतं ते पॅकेज सरकारने ऑलरेडी दिवाळीच्या पूर्वी काही वाटप केलं, काही दिवाळीनंतर वाटप केलं आणि बाकी कुणाच राहिले की ज्यांचे कामं राहिली होती तर त्यांची काही याद्या लेट गेल्या, लेट गेल्यावर लेटच मंजूर झाल्या, त्यामुळे ते पैसे शेतकऱ्यांचे थकीत राहिले.
हो.
आणि केवायसीमुळे सुद्धा बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील पैसे थकीत राहिले होते, त्यामुळे आता ते केवायसी केल्यावर जानेवारी जानेवारी महिन्यामध्ये ते अनुदान आता रिफ्लेक्ट शेतकऱ्यांचं केलं जाणार आहे.
तर धन्यवाद सर, शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, धन्यवाद.